असं म्हणत नाही कोणामुळे हे वातावरण झालं कोण त्याला तर हो, सातत्याने इतर पक्ष जे आहेत लढतीमध्ये ते कसे अदृश्य आहेत ते दाखवण्याची दोन मोठ्या पक्षांमध्ये फार मोठी कुरस चाललेली आहे आणि त्याच्यामुळे आपला जो चौथा स्तंभ आहे त्यांचेच मन दूषित करून त्यांना प्रभावित करण्याचं राजकारण मोठ्या प्रमाणात चालू आहे असा मी थेट आरोप करते असं धरायलाही हरकत नाहीये की जेणेकरून आमच्या चुरस हे दाखवायचं आणि बाकीचे पक्ष जे आहेत त्यांचं महत्त्व कमी करायचं तर हे एक कशामुळे राजकारण होतंय हे सगळं जगजाहीर आहे दुसरं मी असं म्हणेन की पैसे वाटणं एक असं आहे की पोलचीट देत असताना निवडणूक आयोगानुसार खर्च द्यावा लागतो की आमच्या एवढा एवढा खर्च झालेला आहे आणि आज सुद्धा जे आज जातात पोलिंग एजंट त्यांची पण खाण्याची व्यवस्था करणं हे पक्षांवर बंधनकारक आहे अशा वेळेला त्याच्यासाठी काही कोणी केलं तर त्या मुद्द्यावरून सुद्धा गैरसमज जसे होत आहे तसं दुर्दैवाने अनेक ठिकाणी रात्रीच्या वेळेला परवानगी प्रचाराची दिल्यामुळे प्रचाराच्या वेळी अपप्रचार आणि पैशाचं वितरण होत आहे अशा तक्रारी आहेत पण जे प्रामाणिक उमेदवार आहेत त्यांना भेटण्याची संधी मिळाली हे पण खरं आहे का माध्यमांमध्येच राहायचं असेल ठरवून एक झालेला एकमेकांमध्ये मी एका दोघांच्या पैकी जे दुसऱ्या नंबरला याची शक्यता असते त्यांच्याकडून ठरवून वीस जागा लागतील गणेश बिडकरे म्हणतात आणि म्हणतात एकशे पंधरा ते वीसच्या जागा त्यांचंच मैदान त्यांचाच क्रिकेट त्यांचाच बॉल त्यांचे अंपायर त्यामुळे तेच स्वतः ठरवून सांगतात काय चाललंय ते पण ठीक आहे पुढच्या काळामध्ये जे काय होईल त्याच्यामध्ये आपल्याला समोर दिसेलच काय सत्य आहे असं की आम्हाला गरज हेच लोकसभेच्या आधी बोलले असते तर बरं झालं असतं असं मला वाटतं परंतु लोकसभेच्या नंतर ते हे सर्व विसरलेले आहेत युतीचा धर्म आणि त्याच्यानंतर खूप अहंकाराचा वारा त्यांच्यापर्यंत पोचलेला आहे पण ठीक आहे अहंकाराचा जो गर्व असतो तो काय त्याच्यावरती उत्तर देत असतो आम्हाला एकच वाटतं की आमचा संदर्भामध्ये खाजगीमध्ये त्यांनी काही जी विधानं केलेली आहेत ठिकठिकाणी आम्ही एकच जाणार दोनच जाणार ही त्यांना शोभणारी नव्हती युती धर्माला आणि ज्या मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आम्ही त्यांच्याबरोबर लोकसभा आणि विधानसभेत काम केलं त्या संपूर्ण आम्ही केलेल्या विश्वासाला आणि कामाला हरताळ फासणारी होती हे मात्र पुणेकर शिवसेनेचे उमेदवार जे आहेत आणि मतदार यांच्या नक्की लक्षात राहणार अजित पवार आणि तुमच्या शिवसेनेला समाधानकारक जागा मिळाल्या तर एक वेगळा पॅटर्न पाहायला मिळेल हे संपूर्ण आम्ही काय चित्र होते तयार त्याच्यावरती अवलंबून आहे भूमिका प्रत्येकाचं एकमेकाशी वागणं आपल्या राजकीय भूमिका त्याची एक भाग आहे की के आम्ही केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीमध्ये आहोत आणि त्यामुळे अशा प्रकारचे मतभेद जरी झाले तरी सुद्धा त्या मतभेदाच्या पलीकडे आम्ही अनेक वेळेला गेलेलो आहे त्यामुळे परिस्थितीबद्दलचा अभ्यास करण्याच्या आधीच काही एक म्हण आहे बघा मराठीमध्ये सावराव नवरा आणि गुडघ्याला भाषिंद्रह तसे काही पक्षांची परिस्थिती आहे की ते आधीच कायम पुढा जायचं याचा पाठिंबा जाहीर करतात त्यामुळे असला उतावळे पण असं शिवसेनेनी केला नाहीये आणि करणार पण नाहीये माननीय शिंदे साहेब आम्हाला जसं मार्गदर्शन करतील ते आम्ही स्वीकारणार आणि जे काही असेल जनतेच्या हितासाठी ते आम्ही त्याप्रमाणे आमची भूमिका काही ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने अर्थात जे पुण्यातले प्रमुख नेते आहेत मुरलीधर मोळेंनी यांनी ज्या प्रकारे तुम्हाला फसवलं धोका दिला म्हणता येईल युती करू म्हणून याची दखल घेऊन योग्य वेळी त्यांना उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं त्यांनी राजकारणामध्ये काही आम्हाला <laughs> ज्यांची युती करायची की नाही याच्याबद्दल वरून त्यांना सांगण्यात आलं म्हणून त्यांनी ते युतीची चर्चा केली होती आम्हाला सुद्धा लक्षात आलेलं होतं की त्यांना युती करायची आहे की नाही आणि त्यांना युती करायची होती ती त्यांच्या टर्म्सवरती करायची होती की ज्याच्यामध्ये उमेदवार कोण असणार ते पण तेच सांगत होते कोण उमेदवार नको हेही सांगत होते अशा प्रकारे आमचे दंगेकरांसारख्या जे आमचे उमेदवार होते त्यांच्या घरात आम्ही दोन तिकीट देणार नाही अशी त्यांनी भाषा वापरली होती हे आम्हाला कधी कुठलाही स्वाभिमानी पक्ष या गोष्टी मान्य करणार नाहीये आणि धडा वगैरेचा प्रश्न नाहीये मला असं वाटतं की या निवडणुकीमध्येच त्यांना जे काही परिश्रम करायला लागलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांना त्याची जाणीव झाली असेल